नमस्कार. नंदिनी ही रूमची आवराआवर करत असते आणि ती जीवाचं कपाट ओपन करते आणि कपाटात सर्व वस्तू ठेवत असते. तेव्हा त्याला त्या कपाटामध्ये काही तिला गोष्टी मिळतात. काव्या आणि जीवाने जे हँड्स शेक केलेले असतात ते तिथे मातीचा आकार देऊन एका काचेच्या पेटीमध्ये ठेवलेले असतात आणि त्यावर जे के असं लिहिलेलं असतं. आता नंदिनी ते बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. नंदिनी म्हणते, हे हँडशेक एक तर जेंट्सचा दिसतोय आणि एक लेडीजचा दिसतोय, म्हणजे जीवाजवळ आहे म्हणजे जीवाचा असणार आणि दुसरा कोणत्या मुलीचा असणार. आणि यावर तर जे के लिहिले, जे म्हणजे जीवा, मग के म्हणजे कोण आहे? आता नंदिनीला काही समजत नसतं, ती टेन्शनमध्ये असते. ती विचार करत असते की जीवाच्या आयुष्यात कोणी मुलगी आहे का? आता नंदिनीला खूप राग येतो जीवाचा की त्याच्या आयुष्यात एखादी मुलगी असूनसुद्धा त्याने मला का नाही सांगितलं आणि माझ्याशी लग्न करायला तो का तयार झाला. तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि ती जीवाला विचारते, जीवा हे काय आहे? हे हँडशेक कोणाचे आहेत? एक तर तुझा आहे, जे म्हणजे जीवा, के म्हणजे कोण आहे? हा कोणाचा हँड आहे? ते ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा म्हणतो, तुला कोणी सांगितलं होतं माझ्या कपाटाला हात लावायला? तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटाला हात लावायला? आता चुकून नंदिनीच्या हातातून ते खाली पडतं आणि फुटतं. आता जीवाला खूपच राग येतो. जीवा हा नंदिनीवर हात उचलतो आणि म्हणतो, अगं काय गरज होती तुला माझ्या कपाटाला हात लावायची? सांगितलं होतं ना माझा पसारा मी आवरत जाईन, मला पसाराच आवडतो. तू का मला बदलवण्याचा प्रयत्न करतेस? का तू अशी वागतेस? तुला सांगूनसुद्धा समजत नाही का? आता जीवा नंदिनीला खूप काही बोलतो. नंदिनी सॉरी म्हणते आणि तिथून निघून जाते आणि इथे किचनमध्ये येऊन रडत असते. आता तिथे एवढ्यात मालिनी येते आणि म्हणते, काय झालं नंदिनी, तू का रडतेस? नंदिनी आपले अश्रू पुसते आणि म्हणते, काही नाही आई. तर आता नंदिनी का रडते म्हण हे मालिनीला काही समजत नसतं. तर इथे जीवा ते तुटलेले हात असतात ते जॉईन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते काही होत नसतात. जीवाला खूप राग येतो नंदिनीचा की हिने माझ्या आणि काव्याचं हे जी आमच्या प्रेमाची निशाणी होती तीच तोडून टाकली. नंतर विचार करतो, तशी तरी आता ही काय उपयोगाची आहे? जीवा आणि काव्या तर कधी एकत्रच येणार नाही. नंदिनीच्या हातातून फुटली, पण मी तिच्यावर किती ओरडलो, असा जीवा विचार करत असतो. तर इकडे नंदिनी ही खूप रडत असते. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि म्हणते, ताई काय झालं, तू का रडतेस? तेव्हा नंदिनी काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, सांग ताई हा, तू का रडतेस? ती आत्याबाई परत काही तुला बोलली का? ती रम्या कोण काही बोललं असेल तर मला सांग, एकेकाला मी बरोबर करते. तुझा अपमान करणाऱ्याला तुझी माफी मागायला लावेन मी. सांग तुला कोणी रडवलं? तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या शांत हो, मला कोणीच रडवलेलं नाही आहे. काव्या म्हणते, मग ताई तू का रडतेस एवढी? का स्वतःला त्रास करून घेतेस? काही झालंय का? जीवा काही बोललाय का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, कोणीच मला काही बोललं नाही आहे, सांगितलंय ना मी तुला, तू का मला सारखं सारखं विचारतेस? आता नंदिनीचा चढलेला आवाज बघून काव्याला सुद्धा जरा टेन्शन येतं की नक्कीच काहीतरी झालं आहे.
तर आता काव्याला समजेल का की नंदिनीच्या हातातून ते दोघांचं गिफ्ट पडलेलं आहे आणि ते हँड तुटलेले आहेत? जर तिला समजलं तर ती काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.